हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं. माझ्या pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता आपण छानशा अशा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेट घेतलो आहोत. त्याचबरोबर आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि त्याचबरोबर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ प्रत्येकजण आजकालचं कलियुग येत आहे आणि आजकालच्या जमान्यामध्ये प्रत्येक जी सुना असतात त्या सुनाला जर काम लागलं तर ते सुना कशाप्रकारे आपल्या सासरमध्ये भांडणं करतात, त्यानंतर कशाप्रकारे ते दुसऱ्यावर घालून ते बोलतात, ते खेड्यामध्ये चालतं, शहरामध्ये चालतं, प्रत्येक ठिकाणी चालतं असतं. परंतु त्यावर एक छानसं असं आईनं तयार केलेलं गाणं आहे आणि ते गाणं तुम्हाला कसं वाटतं आहे आणि त्याचबरोबर तुमच्या इथं पण तुमच्या सुना असंच करतात का, असंच काहीतरी कारण लावून निमित्त लावून असं काम चुकारीपणा करतात का, त्यावर एक गाणं आहे आणि ते गाणं तुम्हाला कसं वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला कोणताही वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात आणि ते तयार केलेलं गाणं आहे बरं का. हां, चला तर चालू करूयात.
मी सगळंच करते ग, मी सगळंच करते ग, मी एवढ्याला भिनाव ग, मी एवढ्याला भिनाव ग. ननंद पाहुणी आली घरा घालीन मन, ननंद पाहुणे आली घालीन म्हणले नाहू, न्हानीत निघाला भाऊ तर राहून गेलं नाऊ, न्हानीत निघाला भाऊ नाहू राहून गेलं नाहू. मी सगळंच करते ग, मी सगळंच करते ग, मी एवढ्याला भिनाव ग, मी एवढ्याला भिनाव ग, मी एवढ्याला भिनाव ग. ननंद पाहुणी आली घालीन म्हणले नाऊ, ननंद पाहुणी आली घालीन म्हणले नाऊ, नानीत निघाला भाऊ तर राहून गेलं नाऊ, नानीत निघाला भाऊ राहून गेलं नाऊ. मी सगळंच करते ग, मी सगळंच करते ग, मी एवढ्याला भिनाव ग, मी एवढ्याला भिनाव ग. घेईन म्हणले लुगडं दुकानच नव्हतं उघडं, घेईन म्हणले लुगडं दुकानच नव्हतं उघडं. मी सगळंच करते ग, मी सगळंच करते ग, मी एवढ्याला भिनाव ग, मी एवढ्याला भिनाव ग.
भरीन म्हणले काकण कसाराला आलं दुखणं. घालीन म्हणले काकण कसाराला आलं ग दुखणं. मी सगळंच करते ग, मी सगळंच करते ग, मी एवढ्याला भिनाव ग, मी एवढ्याला भिनाव ग. मी सगळंच करते ग, मी सगळंच करते ग. करीन म्हणले पोळ्या गुळात निघाल्या आळ्या. करीन म्हणले पोळ्या गुळात निघाल्या आळ्या. बाय मी सगळंच करते ग, बाय मी सगळंच करते ग. मी एवढ्याला भिनाव ग, बाय मी एवढ्याला भिनाव ग. घालीन म्हणले घेईन म्हणले लुगडं. करीन म्हणले पोळ्या गुळात निघाल्या आळ्या. करीन म्हणले पोळ्या गुळात निघाल्या आळ्या. राहून गेल्या पोळ्या बाय मी सगळंच करते ग. राहून गेल्या पोळ्या बाय मी सगळंच करते ग. सगळंच करते ग बाय मी कुणाला भिनाव ग. सगळंच करते ग बाय मी एवढ्याला भिनाव ग. मी सगळंच करते ग, मी सगळंच करते ग. सगळंच करते ग बाय मी सगळंच करते ग. करीन म्हणले तेलच्या भाकरी होत्या कालच्या. करीन म्हणले तेलच्या भाकरी होत्या कालच्या. बाई सगळंच करते ग, बाई मी सगळंच करते ग. मी कुणाला भिनाव ग, बाई मी कुणाला भिनाव ग. बाई मी सगळंच करते ग, बाई मी सगळंच करते ग.
अशा जर तुमच्याकडे सुना असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. असं जर खोडकर असतील, अशा सुना तर प्रत्येकाच्या घरी खोडकर असतातच. त्या खोडकर सुनावाला सबक फक्त तस त्यांच्याच घरी शिकवा. आणि त्यानंतर घरी जर त्यांची नणंद हे वगैरे आली तर असे बहाणे करून कोण कोण त्यांच्या नंदाला कोण कोण असं काम न करताच घराच्या बाहेर वाट लावतं आहे, त्या पण नंदावांना आम्हाला कमेंट करा आणि सगळंच आम्हाला कमेंट करायला विसरू नका. चला तर असंच अशा छानशा व्हिडिओमध्ये भेट घेऊ. Bye bye.